मित्रांनो, आपल्या सातारा ॲग्रो मशिनरीजमध्ये सातारामध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण नवीन नवीन व्हिडिओ बनवत असतो, नवीन नवीन डिस्काउंट देत असतो आणि नवीन नवीन ऑफर लावून येत असतो. ऑफर प्रत्येक जाग्यावर आपण नवीन चेंज असते. ह्या ऑफरमध्ये काय देणार आहे मित्रांनो, छोट्या शेतकऱ्यांसाठी जबरदस्ती ऑफर आहे आपल्याकडं. तर मित्रांनो, आपण सातारा ॲग्रो मशिनरीजमध्ये सूरजकडून पूर्णपणे मशीनची माहिती, डिस्काउंट ऑफर, शासकीय सबसिडीबद्दल माहिती आणि ह्या मशीननं कोणती कोणती कामं करणार आहे हे पूर्णपणे व्हिडिओ बघणार आहे आपण. आणि व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती, तुमच्या मनाला वाटेल त्या गोष्टीचं प्रश्न उत्तर, प्रश्न म्हणतो उत्तर मिळणार आहे ती. मित्रांनो, व्हिडिओ जिथून तुम्ही बघत असाल तिथून नक्की तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचा तालुका, नाव नक्की टाका, जेणेकरून आम्हाला पुढचा व्हिडिओ बघताना की चांगल्या पद्धतीनं व्हिडिओ बनवता येईल. आणि मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर नक्की आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. चला बघूया आपण मित्रांनो कोणतं मशीन बघणार आहे. सूरज, तुझं संपूर्ण नाव सांग आणि आपण आता हे मशीन कोणत्या पद्धतीनं आणलेलं आहे, ह्याच्यावर डिस्काउंट ऑफर काय देणार आहे, ह्या मशीन बरोबर शेतकऱ्यांना काय फायद्याचं होईल आणि जे शेतकरी कोण फळबाग आहे शेतकऱ्यांकडं, कोणाकडं भाताचे क्षेत्र आहे, कोणाची आंब्याची बाग आहे, कोणाचा ऊस आहे, कोणाला पेरणी करायचं आहे, कोणाला रिपर चालवायचा आहे, कोणाला STP चालवायचा आहे, कोणाला रोटर मारायचा आहे, अशा काय काय गोष्टी ह्या मशीनला बसतात आणि हे किती HPचं मशीन आहे, संपूर्ण माहिती सांगा मला.
नमस्कार. सांगतो. नमस्कार, माझं नाव सूरज फडतरे. Satara Agro Machinery मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. हे आपण मशीन आणलेलं आहे. हे 7 HP diesel इंजिनचं मशीन आहे. 173 एफचं याचं इंजिन येत आहे. याबरोबर आपण इथं दिसणाऱ्या या सगळ्या अटॅचमेंट फ्रीमध्ये देतोय. याची तुम्ही या अटॅचमेंट सह जर प्राइस बघायला गेला तर कमीत कमी याची प्राइस 70 ते 75 हजार रुपये पर्यंत जाते. पण ही सर्व अटॅचमेंट सह आता आपण ऑफरमध्ये तुम्हाला फक्त 50,000 मध्ये देणार आहोत. ह्या मशीनचा वापर तुम्ही आपल्या बागकामासाठी, अंतर्गत मशागतीसाठी, चिकलणीसाठी, खुरपणीसाठी वगैरे सगळ्या गोष्टींसाठी करू शकता. तसेच तुम्ही या मशीनला कमीत कमी 35 प्रकारचे अटॅचमेंट जोडू शकता. तुम्ही याला रिपरपासून परत वॉटर पंप असेल किंवा पेरणी यंत्र असेल, मिनी ट्रॉली असेल, ज्या ट्रॉलीमध्ये तुम्ही सहजरित्या 700-800 किलोपर्यंत वजन वाहतूक करू शकताय. तर या सर्व अटॅचमेंट याला तुम्ही जोडू शकताय. ही बहुउपयोगी मशीन असून लहानात लहान शेतकऱ्यापासून मोठ्यातले मोठ्या शेतकऱ्यांपर्यंत फायदेशीर पडणारं मशीन आहे.
तर मित्रांनो, माहिती आपल्याला मिळालेली आहे, पण आपण आता सूरजला प्रश्न विचारू की सूरज, आता हे मशीन डिझेलवरती आहे का पेट्रोलवरती आहे?
हे मशीन डिझेल इंजिन येतं सर.
हा, डिझेल इंजिन किती HPचं आहे?
डिझेल इंजिन येतं. हे 7 HPचं इंजिन येतंय डिझेल इंजिन मध्ये.
बरं, आणि तासाला किती डिझेल खातं?
सरासरी ताशी तुमचं 700 मिली ते 1 लिटर यापर्यंत तुमचं याला डिझेल खातं.
बरं, आता ह्याला किती प्रकारचे अटॅचमेंट जोडू शकतो आपण?
ह्या मशीनला तुम्ही 35 प्रकारचे अटॅचमेंट जोडू शकता.
35 प्रकारचे अटॅचमेंट जोडू शकतो. आपल्याला ते अटॅचमेंट सांगता येणार नाही, ते काय काय थोडक्यात सांगा.
याला तुम्ही रेझर जोडू शकता, रिपर जोडू शकता, रेझर जोडू शकता, पेरणी यंत्र जोडू शकता, वॉटर पंप जोडू शकताय, तसेच मिनी ट्रॉली जोडू शकताय, अशा बऱ्याच अटॅचमेंट जोडू शकताय.
बरं, आणि आता ही ऑफर दिलेली आहे मार्केटमध्ये 70 ते 75 हजार रुपयामध्ये पॉवर विडर विकले जाते आता डिझेलचे, बरोबर आहे ना?
बरोबर बरोबर आहे.
आता हे 50,000 रुपयामध्ये तुम्ही मशीन देताय, पण हे मशीन लो क्वालिटीचं आहे का? ह्याला शासकीय सबसिडी किंवा गव्हर्नमेंटनं टेस्टिंग केलेलं मशीन आहे का?
100% साहेब, याला तुम्हाला गव्हर्नमेंट अप्रुव्हल आलेलं मशीन आहे, सबसिडी आहे, याला 50% सबसिडी आहे. त्याच्याबरोबर वापरून देणारं जे टोकन यंत्र आहे हे स्टॅनिश कंपनीचं असून स्टँडर्ड क्वालिटीचं टोकन यंत्र आहे. याच्या दाताला तुम्हाला 2 वर्ष वॉरंटी येते. हे मशीन सुद्धा आपण या मशीनवर पॉवर विडर बरोबर फ्रीमध्ये देणार आहोत.
बरं, आता हे मशीन गव्हर्नमेंटनं टेस्टिंग केलेलं असा कुठं पुरावा आहे का ह्याच्यावर?
याचा जो प्लेट येते याच्या प्लेटवर आणि पुढं तुम्हाला हा सेंटर कोड येतो, हा कोडिंग, या दोन्हीमुळे तुम्हाला लक्षात येईल की हे मशीन गव्हर्नमेंट अप्रुव्हल आहे.
गव्हर्नमेंट अप्रुव्हल आहे. बरं, आता ही ब्लेड दिलेली आहे ती, ह्या ब्लेड किती ब्लेडची संख्या आहे आणि कोणत्या ग्रेडमध्ये ही ब्लेड बनवलेली आहे ही?
तर या रोटरला 32 32 ब्लेड येतात. याचा वापर तुम्ही चिकलणीसाठी आणि उकरणीसाठी बी वापरू शकताय.
बरं, ही ग्रेड काय येतो? ही बाबा इटालियन ब्लेड आहे, जॅपनीज ब्लेड आहेत किंवा तुटत्यात लगेच, कशा क्वालिटीची ब्लेड आहेत?
ही इटालियन ब्लेड येतात, टोटल बोरॉन स्टील मध्ये बनलेले आहेत, त्याच्यामुळं तुटातुटीचे वगैरे शक्यता कमी राहते याच्यात.
बरं, आता ह्याला टायरची साईज काय आहे ह्याला?
टायरची साईज ह्याला 4-8ची टायर साईज येते. मिनी मशीन असून मोठे टायर साईज दिलेले आहे आपण याच्यात, जेणेकरून शेतकऱ्याला कुठं न्यायचं झालं काय झालं तरी कुठं अडचण येऊ नये.
बरं, आता हे जे मशीन आपलं आहे ह्याच्याबरोबर अटॅचमेंट काय काय आहे त्या?
या मशीन बरोबर आपण तुम्हाला हे रोटर देणार आहेत, 32 ब्लेडचे रोटर, प्लस कल्टिवेटर देणार आहे, प्लस हे टेक्सस व्हील देणार आहे आणि हा रेझर देणार आहे. या टेक्सस व्हीलचा वापर तुम्ही ग्रीपसाठी करू शकता. जेव्हा तुम्ही या मशीनला पाठीमागच्या साईडला पेरणी यंत्र, रेझर किंवा तिफन म्हणा किंवा वकर म्हणा, अशा पद्धतीचे जेव्हा अवजारे जोडचाल त्या टायमिंगला तुम्हाला ग्रीपला ही चाकं टेक्सस व्हील फायदेशीर पडतात.
बरं, आता हे मशीन हिथून घेतलं तर 50,000 रुपयात ही टोकन यंत्रण मशीन एवढे अटॅचमेंट देणार आहे आपण, बरोबर आहे?
बरोबर आहे. इथून दुकानावर जर आपण खरेदी करत असाल तर.
आणि तुम्ही आता बाहेर जर महाराष्ट्रातनं शेतकरी मित्र म्हणतात की आम्हाला डायरेक्ट पोच द्या, त्याला काय तुम्ही 2,000 रुपये घेणार आहे का 5,000 घेणार आहे का 10,000 घेणार आहे एक्स्ट्रा?
नाही, महाराष्ट्रातून कुठूनही तुम्ही ऑर्डर केली तर आपण 50,000 प्लस 2,000 रुपये ट्रान्सपोर्ट एवढ्यावर तुम्हाला मशीन पोच करणार आहे.
बरं, आता जे शेतकरी आपले महिला भगिनी असतात किंवा जे शेतकरी आपले की त्यांना मशीन चालवायला येत नाही, त्याला कंपनीनं काय सिस्टीम दिलेलं आहे की डायरेक्ट जाग्यावर मशीन बंद करण्यासाठी क्लच सिस्टीम बाबा मशीन?
हो, 100% दिलेली आहे.
हां.
याच्यात तुम्हाला ॲडव्हान्स सिस्टीम अशी केलेली आहे की हा जो स्टॉपर दिलेला आहे, हा इमर्जन्सी स्टॉपर दिला आहे. याच्यामुळे तुम्हाला रिस्क कोणती राहत नाही. जरी म्हणजे लहानात लहान मुलांपासून ते महिला असतील, वयस्कर व्यक्ती असेल तरी तो इझिली मशीन ऑपरेट करू शकतोय.
बरं, आता जे आणि ह्याला रिवर्स कुठं दिलेला आहे आणि पुढच्या साईडला किती गिअर आहे ते?
याचा रिव्हर्स तुम्हाला हातात दिलेला आहे, पाठीमागच्या साईडला बघू शकताय तुम्ही हा. आणि याला गिअर फर्स्ट आणि सेकंड अशा दोन प्रकारचे फॉरवर्डला गिअर दिलेले आहेत.
बरं, आणि ह्याचा हँडल कमी जास्त होऊ शकतो का?
100% होऊ शकतो. याचा हँडल तुम्ही आपल्या हाईटनुसार ऍडजस्ट करू शकतो. या ठिकाणी तुम्हाला हा नॉब दिलेला आहे, ह्या नॉबवर तुम्ही पाहिजे असं सेटलमेंट करू शकताय, हँडलची खाली वर घेऊ शकताय.
बरं, आणि जे काही शेतकरी म्हणतात की रिपर, वॉटर पंप, HTP ह्याला कुठं फिटिंग होतो?
आता अशा प्रकारचे अवजार तुम्हाला इथं एक शाफ्ट दिलेला आहे. या शाफ्टवर तुम्ही रिपर म्हणा, HTP म्हणा, अशा पद्धतीचे अवजार 100% इथं जोडू शकताय.
बरं, आणि दुसरी गोष्ट, जर आता ही महाराष्ट्रात मशीन शेतकरी बुकिंग केलेलं, बुकिंग कोणी डायरेक्ट बुकिंग केलं तर किती तुम्ही पहिल्या स्टार्टला बुकिंग घेणार आणि तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी हे मशीन कशा पद्धतीने पोहोचवणार?
या मशीनला तुम्हाला बुकिंग करायचं असेल तर तुम्ही ॲडव्हान्स म्हणून 2000, 5000 या पद्धतीनं अमाऊंट ॲडव्हान्स बुकिंग करू शकता. आणि आपल्या तालुक्याच्या ठिकाणी जिथं जिथं ट्रान्सपोर्ट असेल तिथंपर्यंत आपण मशीन पाठवून देतो. पाठवून दिल्यानंतर ज्या टायमिंगला तुमच्या इथं ट्रान्सपोर्टला मशीन पोहोचेल त्या टायमिंगला 2 तास आधी आपल्याला टोटल पेमेंट करून तुम्ही मशीन सोडवून घेऊ शकता तिथून.
बरं, आता जे शेतकरी महाराष्ट्रातनं व्हिडिओ बघतात त्या व्हिडिओ बघणाऱ्या शेतकऱ्यांना काय, आपल्या काही शेतकऱ्यांना लक्षात येत नाही की कशा प्रकारे सबसिडी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा किंवा सबसिडी मिळण्यापर्यंत आपण सातारा ॲग्रो मशिनरीची आपली टीम कशा पद्धतीनं मदत करू शकते ते शेतकरी मित्रांना सांग.
आता एखाद्या शेतकऱ्याला जर आपलं सबसिडीतून अवजार घ्यायचा असेल तर तुम्ही सर्वात पहिल्यांदा फार्मर ID काढून घेणं महत्त्वाचं असतं. फार्मर ID काढण्यासाठी तुम्ही आपल्या जवळच्या माही सेवा केंद्रातून फार्मर ID काढून घेऊ शकताय. फार्मर ID काढून घेतल्यानंतर तो जो ID आला तर त्या आपण इथं जर सातारा ॲग्रो मशिनरीमध्ये अर्ज करायचा असेल तर तुम्ही तो फार्मर ID आमच्याशी शेअर करून त्याच्यावरून आम्ही इथून फॉर्म भरून घेऊ शकतो.
त्यासाठी तुम्हाला फक्त तुमचा फार्मर आयडी आम्हाला देणं गरजेचं राहते.
बरं, आता हे सबसिडीसाठी जे सबसिडीचं काम करणारे आपल्या मॅडम आहेत त्यांचा मोबाईल नंबर, जे शेतकरी मित्र व्हिडिओ बघतात त्यांना हा मोबाईल नंबर सांग, म्हणजे जे शेतकरी डायरेक्ट कनेक्ट होतील मॅडमला आणि ते जे फार्मर ID.
बरोबर आहे.
हा.
बरोबर आहे. त्याच्यासाठी तुम्ही 9145230505 या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून तुमचा ऑनलाईनला सबसिडीसाठी अर्ज करून घेतला जाईल.
बरं, आता शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओ तर पूर्णपणे प्रश्नाची उत्तर आपण सूरजकडून घेतलेले आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, हे मशीन 70-75 हजार रुपयात मिळणारे मशीन फक्त 50,000 रुपयामध्ये आपल्या सातारा ॲग्रो मशिनरीतनं आणलेलं आहे. आणि 50,000 रुपयात मित्रांनो, 50,000 रुपयात तर ही ऑफर आहे, पण ही ऑफर जे शेतकरी पेरणी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त असं हे टोकन यंत्र, त्यालाही 2 वर्षाची मित्रांनो वॉरंटी आहे, 2 वर्षाची वॉरंटी दिलेली आहे. आणि वरून ह्याला ही जी क्वालिटी दिलेली आहे ही अत्यंत हाय क्वालिटीची आहे. आणि जर शेतकरी मित्र म्हणत असले की आम्हाला ह्याला बी सबसिडी करायची आणि ह्या बी मशीनला सबसिडी, ह्याला सबसिडी किती मिळते?
यालाच 50% या टोकन यंत्रालाही अनुदान आहे.
50%.
50% अनुदान भेटतं याला पण.
तर मित्रांनो, डबल धमाका आणि डबल सबसिडी फक्त सातारा ॲग्रो मशिनरीजमध्ये. मित्रांनो, हे बी सबसिडीमध्ये घ्या, हे बी सबसिडीमध्ये घ्या. ह्याला बी अनुदान 50% आहे, ह्याला पण अनुदान 50% आहे. आणि वरून तुम्हाला 32 ब्लेडचा रोटर आपण देत आहे, वरून रेझर त्याच्याबरोबर फ्री देत आहे, चाकं लोखंडी फ्री देते, ती चाकं बी लोखंडी हाय क्वालिटीची आहे मित्रांनो. आणि 3 पारी कल्टिवेटर आपण बी फ्रीमध्ये देतोय फक्त 50,000 रुपयामध्ये. आणि बुकिंग करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल संपर्क करा. आणि मोबाईल नंबर आहे 9145002020. मोबाईल नंबर सांग तुझा तुझा वैयक्तिक.
माझा नंबर आहे 8600496750 आणि 9145002020. तर आधुनिक शेतीसाठी जर अशा पद्धतीची अवजारं तुम्हाला खरेदी करायचं असेल तर 100% या दोन्ही नंबरपैकी कोणत्याही नंबरवर तुम्ही कॉल करून खरेदी करू शकताय.
तर मित्रांनो, तुम्हाला जर बुकिंग करायची असेल, मित्रांनो, आज तारीख किती आहे?
आज तारीख आहे 7/1/2026.
7/1/2026. 7/1/2026ची होय ऑफर आहे. ही ऑफर किती महिन्यापर्यंत आहे आपली? ही पुढच्या महिन्यापर्यंत 1 तारखेपर्यंत आहे किंवा 15 तारखेपर्यंत, किती तारखेपर्यंत?
पुढच्या महिन्याच्या 1 तारखेपर्यंत ही ऑफर आहे. तर शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर खरेदी करून, बुकिंग करून हे मशीन आपल्याला खरेदी करावं.
तर मी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन नवीन डिस्काउंटमध्ये. तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना काय तू म्हणशील की आपल्या चॅनलला फॉलो, लाईक, शेअर करा, काहीतरी नवीन तू आता व्हिडिओमध्ये यायला लागलाय हळूहळू.
हो, नक्कीच. आपलं सातारा ॲग्रो मशिनरीच्या जे यूट्यूब पेज आहे, इंस्टाग्राम पेज आहे, या पेजला तुम्ही फॉलो करा, यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ भरपूर शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
नमस्कार, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.